तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो आहे कोलिनबाई रेस्टॉरंटला. फायनली कोलिनबाई रेस्टॉरंटला पोहोचलो. तर मित्रांनो, या फायनली शब्दाच्या पाठीमागे खूप मोठी कहाणी आहे, कारण की तुम्ही आपली कोलिनबाई रेस्टॉरंटची संपूर्ण व्हिडिओ तर बघितलीच असेल आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद देखील मिळाला. पण या कोलिनबाई रेस्टॉरंट पोचायला आम्हाला किती समस्यांचा सामोरा करावा लागला, तसेच कोलिनबाई रेस्टॉरंटला जायच्या अगोदर आम्ही कुठे कुठे गेलो आणि कसे आलो या कोलिनबाई रेस्टॉरंटला, हे या आपण व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर बघूयात ही व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, अं, तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता, खूप भारी असा क्लायमेट आहे. रोड आम्ही ॲक्च्युली आहे आता इंदापूरला आणि आम्ही चाललोय टुवर्ड्स हरिहरेश्वरला. आज सुट्टीचा दिवस होतोय आणि आज बऱ्याच दिवसांनी हे इकडे आहे ना, तुम्हाला सरप्राईज दाखवतोय. ज्याची मी एवढे दिवस निसे दोन ते तीन महिने निसे ब्लॉग मध्ये नाव घेतो नाव घेतोय, सर्वांना विचार पडला असेल हाय कोण. थांबा जरा दाखवतो तुम्हाला. हे बघा, माझा भाऊ, माझा मित्र, माझा सर्वच सर्व काही आलाय आज शेवटी माझ्या जोडीला फिरायला. तो येत नव्हता आज पण, पण त्याला बोललो चल आपण कुठल्या हायकिंग ठिकाणी नाही जाऊ, आपण जस्ट बीच वगैरे फिरू. आणि माझ्यासोबत माझी बायको, आशिषची बायको आणि एक आणलं, एक पाहुणा आणलाय आम्ही. तर ॲक्च्युली आम्ही चाललोय ना, अलिबागला जायचं होता, पण बरं हरिहरेश्वरला दर्शन करू, श्रीवर्धनला जाऊ आणि मग तिकडं तिकडनं दिघेवरून पोर्टला गाडी टाकून आणि मग तिकडनं मुरुड साईडनी अलिबागला जाऊ. अलिबाग आणि हा कोकण किनारा ना, म्हणजे मच्छी परत समुद्र किनारा याच्यासाठी फेमस आहे. पण मेन एक जी गोष्ट आहे ज्याच्यासाठी आम्ही चाललोय तिकडं, तो म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, कोलिनबाई म्हणून एक आपली आगरी कोली याच्यातली समाजातील लेडीज आहेत, ज्यांनी इन्स्टावर व्हिडिओज बनवून बनवून जेवणाच्या खूप फेमस झालेले आहेत. आणि त्यांनी ना एक उपक्रम राबवला, म्हणजे त्यांनी एक रेस्टॉरंट टाकलंय, ते म्हणजे नागाव बीचच्या इकडे. तर त्यांची टेस्ट म्हणजे त्यांनी जे बनवतात ना जेवण, ते जेवण बघून अक्षरशः तोंडाला पाणी सुटतं. आणि त्यांनी रेस्टॉरंट टाकलंय, एवढे दिवस व्हिडिओमध्येच बघत होतो, पण आता बरं रेस्टॉरंट टाकलंय तर आता जरा त्याची टेस्ट पण करू म्हणून आम्ही चाललोय नागाव बीच, नागाव बीचला, खास करून कोलिनबाई रेस्टॉरंटला भेट द्यायला. स्वतः जाऊ पहिले हरिहरेश्वरला, मग श्रीवर्धन आणि मग जाऊ कोलिनबाई रेस्टॉरंट. भेटतो तुम्हाला पुढे.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो आहे हरिहरेश्वरला आणि पाठीमागं पार्किंगला लावलं आहे गाडी आणि गाडी पार्किंगचे चार्ज आहेत पन्नास रुपये. जवळजवळ चार तासानंतर आम्ही पोचलो इथं हरिहरेश्वरला. तर जाऊया मंदिरात डायरेक्ट. कोकणपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान म्हणजे श्री क्षेत्र हरिहरेश्वर. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद असा समुद्र किनारा, तसेच नारळी पोफळीच्या बागांच्या साक्षीने आणि डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेला हे तीर्थस्थान आहे. हरिहरेश्वर, काळभैरव, योगेश्वरी, सिद्धिविनायक व हनुमान अशी चार मंदिरे तसेच समुद्रकिनारी असणारे विष्णुपद, गायत्री तीर्थ, वक्रतीर्थ, सूर्यतीर्थ, यज्ञकुंड, विष्णुतीर्थ अशी अनेक ठिकाणे आहेत. रायगड जिल्ह्यातील श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वराला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. येथे असलेली काळभैरव आणि श्री योगेश्वर यांची देवळे देखील महत्त्वाची स्थाने आहेत. हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीसमध्ये केल्याचे पुरावे आहेत. येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. सर्वसाधारणपणे प्रथम काळभैरवाचे दर्शन, नंतर हरिहरेश्वराचे दर्शन करून परत काळभैरवाचे दर्शन घ्यावे अशी प्रथा आहे. या क्षेत्रात ज्या चार टेकड्या आहेत त्यांच्यासारखी रचना हरिहरेश्वराच्या लिंगावरून दिसून येते. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे.
या क्षेत्राला नयनरम्य समुद्र किनारा लाभला आहे. येथे फेसलणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. या लाटांची लय आपल्याला तरंगणातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांत होते. आयुष्यातील चिंता काळजांना तात्पुरता का होईना पूर्णविराम मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल किती भारी असा परिसर होता हरिहरेश्वर मंदिराचा आणि मी समुद्रकिनारा पण दाखवला तुम्हाला. ॲक्च्युली समुद्रकिनाऱ्याच्या इकडे गेलो ना आम्ही त्या साईडला, कारण की खूप ऊन आहे. ॲक्च्युली वाजलं साडे अकरा, पण एवढं ऊन आहे ना की बाहेर उभं नाही राहत आहे. सो म्हणून आम्ही इकडे गाडीत आलो. आणि ॲक्च्युली रेस्टॉरंट आहे ना, जो कोलिनबाई रेस्टॉरंटला जायचा आपला आजचा प्लॅन आहे, तो ॲक्च्युली बारा ते चारच ओपन असतो आणि आम्ही आत्ता साडे अकराला येत आहे. आम्हाला पटकन तिकडं जावं लागेल, म्हणून आता इथून जास्त हरिहरेश्वर मंदिर एक्सप्लोअर नाही करत बसलो. आता डायरेक्ट जाऊया श्रीवर्धनला किंवा दिवेआगरला आणि मग तिकडं दिघीला जेटी असेल आपली एकची, ती एकची जेटी आपल्याला पकडावी लागेल, तेव्हा आपल्याला नागावला पोचता येईल. सो भेटूयात पुढे. ये देखो गाईज, लक्ष्मी नारायणाचा जोडा. लक्ष्मी तर दिसते, पण कुठल्या अँगलने देऊ नाही वाटत बाबा, लक्षात ठेव. फुल मजा करतो आम्ही आणि आपले बोट पण स्टार्ट झाले. तर मित्रांनो, फायनली आम्हाला बोट भेटली. ॲक्च्युली गुगल मॅपवर पण एक तास टाईम दाखवत होता, पण मी मी स्वतः चाळीस मिनटात ड्राईव्ह करून शेवटी फायनली बोट भेटली आपल्याला, बा इथली दिघीची फेरी बोट. आणि जे कॉस्ट काहीतरी आम्हाला कारचे जवळजवळ तीनशे रुपये आणि पर पर्सन तीस तीस रुपये तिकीट, म्हणजे ते पाच त्रिक पंधरा, दीडशे रुपये ते आणि तीनशे रुपये कारच्या कारची प्राईस. सो हा व्ह्यू बघा.
आणि इकडे सर्व कार लागलेली पार्किंगला. इथं आपली गाडी नाही घेणार. तर आता आपला थ्री सिक्स्टी कॅमेरा काढू आणि थोड्याच वेळात बोट चालू झाली की मग तो व्ह्यू एन्जॉय करू मस्त आपण.
And I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change, play the game that we say. I need a break. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on.
तर मित्रांनो, बोटीचा व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. आणि हा समोरचा आगरदांडा जेटीचा पोर्ट आणि तिकडं आहे सिद्ध्याचा जंजिरा किल्ला. हम्म.
I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on. I'm staying strong, need to move on to be what I want. I'll keep dreaming on.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलोय कोलिनबाई रेस्टॉरंटला. तुम्ही विचार करत असाल की या रेस्टॉरंट तर वाटत नाही आहे, कुठली तरी वाडी वाटते, पण ॲक्च्युली वाडी नाही आहे, त्या कोलिनबाई रेस्टॉरंटची पार्किंग आहे. कारण त्यांची जी मेन ॲक्च्युअल पार्किंग आहे ती फुल झाली आणि आम्हाला जवळजवळ आम्ही आता जवळजवळ चार तासाची ट्रॅव्हलिंग करून आलो इथं जे रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी, आणि आम्हाला जवळजवळ पाऊण तासाची त्यांनी वेटिंग सांगितले, म्हणजे टेबल बुक करायसाठी. आता ऑर्डर रेडी व्हायला पण वेगळा टाईम लागेल. आणि पण बघू शकता की त्याची फॅन फॉलोईंग किती झाली. पार्किंग बघा, संपूर्ण पार्किंग फुल झाले. आणि इकडं आपली गाडी पार्किंगला लावले. स्वतः जाऊयात आपण डायरेक्ट. आता तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो मी. खूप भारी रेस्टॉरंट आहे. आम्ही बघितलं, जस्ट आशिषला सोडलं तिथं. बरं, पहिला जाऊन तू टेबल बुक कर आणि मग बघूयात. मग इकडं पार्किंगला लावायला आलो. पार्किंग पण बरीच लांब आहे, दहा मिनटं लागतात चालत जायला. सर भेटू पुढे.
फायनली आपला भरलेला पापलेट आलेला आहे. आम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होतो.
एवढे दिवस फक्त आपण रील्स वर बघत होतो, आज रिअल मध्ये आलो.
स्किप करा आता.
पण तुम्ही एकटाच खाणार.
हो.
पैसे पण एकटेच भरणार.
बस.
हा जा.
हा, पैसे तर एकटे भर, अजून वरतून तुला एक श्राप फ्री भेटेल.
जेवण आहे ना क्या पाहिजे. आम्ही पापलेट पण पूर्ण खाला, चिकन पण पूर्ण खाला.
हा, मग तो आता सगळ्यांना फिफ्टी फिफ्टी.
आता वाटण चेक करतो भरलेलं आहे आता. मस्त आहे नुसतं नीट.
चला मामाला पण द्या.
मला कशाला
पैसे तू एकटाच भर आणि वरतून एक
हा, आम्ही नाही पैसे भरणार मग.
वरतून एक.
नाही, मी खरंच रिकमेंड करेन तुम्हाला का याल कधी ना भरलेला पापलेट नक्की खा. जाम भारी आहे बघा, स्टफिंग बघा, नुसता वाटण.
त्याच्यासाठी माझ्या नवऱ्यासारखी तीनशे किती हो, तीनशे किलोमीटर.
याच्यासाठी आम्ही ना, तुम्ही दिघी दिघीची आपली व्हिडिओ म्हणजे तो पार्ट बघितला असेल ना, दिघीला आम्ही गुगल मॅप दाखवत होता की एक तास दहा मिनिटांनी पोहोचू, पण मी स्वतः डायरेक्ट चाळीस मिनिटात पोहोचवलाय.
लाईन वाली.
त्याच्यासाठी याच्यासाठी चालू आहे खास. आज रेस्टॉरंट बंद झाला, याच्यासाठी खास चालू.
टायमिंग पण सांगा ना.
आणि याल ना, अरे वा बोलायला शिकले रे.
शिकली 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 शिकली.
हॉटेल ना नागाव बीचच्या इथे ना, नागाव बीचचा रोड आहे, तिथं महाराजांचं स्मारक आहे, त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे हा.
हम्म.
आणि मेन गोष्ट म्हणजे रेस्टॉरंट फक्त बारा ते चार आणि संध्याकाळी किती साडेआठ ते अकरा या दोन टायमाला चालू असतो.
साडेआठ ते अकरा.
सो त्या त्याप्रमाणे तुमचा टाइम मॅनेज करून ये, नाही तर माझ्यासारखी गाडी फास्ट चालवायला लागेल. चला तर आता भरलेला पापलेट खातो.
ते पण बिना बिना हॉर्नची गाडी आणली.
बिना गाडी
हो.
काका बिकाला कट मार.
काका बिकाला कट असे कट मारलेत ना लोकांनी, असे हात केलेत, काय चालवतोय काय चालवतोय, अप्पर डिप्पर मारतायत दिसतंय.
पण पापलेटाचं बिल एकटेच भरणार आहे ते आम्हाला दिला नाही ताई.
हा हो तेच.
गुंगा बोला गुंगा बोला.
गुंगा बोला, एवढूस तरी द्या आम्हाला, एवढूस तरी पाहिजे.
चला दादा टेस्ट करतो आणि भेटतो तुम्हाला पुढे.
Bye bye.